देवगाव मध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे असे आठ नऊ बिबटे इथे आहेत आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कुणीतरी पकडलेलं इथं आढळतंय कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या ह्या भागातले बिबटे तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आहे आणि जागेवर शूट ऑर्डर ही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर त्यांना मागणी केलेली आहे तर आमच्या आशा ऐकिव प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल करे। आज देवगाव मध्ये बिबट्या पकडल्या गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे सकाळी जेव्हा जा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू बिबट्या जो पकडला आता सर्व पार्श्व मी सगळ्यांनी सांगितली परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही तर बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मान्यवास घड जातात तिथे पण माणसच राहता तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाही आहे यांच्याकडे यांना मारलं पाहिजे आणि जे, जे प्राणी मित्र यांना खूप कळवाळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका तर लक्षात तुम्ही आमच्या वावरात आमच्या शेतात या मग तुम्हाला कळलं आम्ही काय दहशत घाली जगतोय आणि जर या ज्याला जर ठार मारलं नाही आणि ही संख्या वाढत जाणार आहे आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही सरकारवर तसं राहणार शेतकरी मेटा कुठे ला लागलेला आहे आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानवाचा तयार झालाय आहे याचा जर संपवता असेल तर बिबट्यानं जागी ठार मारा अशी आमची या ठिकाणी पोटतिरिकेनं मागणी आहे